नमस्कार, मी पुन्हा my mahanagar live मध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. अ, जसं की आपल्याला माहितीच आहे, सहा डिसेंबर अर्थातच डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिन दिनानिमित्त जे आहे ते राज्यभरातूनच नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यातून भीम अनुयायी जे आहेत ते आता मुंबईतल्या छत्रपती शिवाजी महाराज पार्क ह्या ठिकाणी येण्यास सुरुवात झालेली आहे. चैत्यभूमीला जे आहे ते भीम अनुयायी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी येत असतात, पण ह्या ठिकाणी कोणत्याही भीम अनुयायाची गैरसोय होऊ, होऊ नये, त्यांच्या जेवणाची व्यवस्था व्हावी, त्यांना पिण्यासाठी पाणी पुरेसं मिळावं किंवा आरोग्याच्या बाबतीतली सेवा असेल, विविध माध्यमातल्या ज्या सेवा असतील त्या घेण्या देण्याकरता ज्या आहेत विविध संघटना समोर येतच आहेत. त्यासोबतच जर का आपण ह्या ठिकाणी बघायला गेलं तर O N G C मार्फत सुद्धा ह्या ठिकाणी अन्नदान करण्यात येत आहे. अन्नाची जी सेवा आहे ती भीम अनुयायांसाठी पुरवण्यात येत आहे. या संदर्भात बातचीत करण्यासाठी आपल्यासोबत ओ एन जी सीचे अधिकारी सुद्धा आहेत. आपण त्यांच्यासोबतच थेट जाणून घेऊयात की नेमकं किती वर्षांपासून O N G C मार्फत भीम अनुयायांना अन्नदान करण्यात येत आहे आणि यामागचा त्यांचा मुख्य उद्देश आणि हेतू काय आहे ते. सर नमस्कार, माय महानगरमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. अ, सर काय सांगाल या स्टॉलबद्दल, कारण की नुकतंच पाहिलं हजारोंच्या संख्येने गर्दी ह्या ठिकाणी काही क्षणात झा-, झालेली होती आणि तुमच्याकडचं जे अन्न होतं तेही काही सेकंदामध्ये लोकांना वाटप झालेलं होतं, याबद्दलची काय नेमकी माहिती द्या.
नमस्कार, मी Parag Ramteke, chairman, All India S C S T Employees Welfare Association, Mumbai. आ, आमच्या All India S C S T Employees Welfare असोसिएशनच्या माध्यमातून आणि ओ एन जी सीच्या सहयोगाने सी एस आर फंड आमचा जो असतो ओ एन जी सीचा, आम्ही तो ह्या अ, पाच आणि सहा डिसेंबर ह्या दोन दिवशी आम्ही यूज करत असतो. आ, आम्हाला ओ एन जी सीच्या माध्यमातून टोटल दोन दिवसाचा खर्च मिळतो. त्यात आम्ही, तुम्ही बघितलंच असेल आता की आम्ही इथे अन्नदान करतोय. अन्नदान आमचा टार्गेट असतो रोजचा दहा हजार लोकांना आम्ही झुणका भाकर वाटत असतो. आज सकाळपासूनच इथे झुणका भाकरीचं आयोजन केलेलं होतं. आ, आम्ही आज टोटल पाच हजार आज आणि पाच हजार उद्या असं दहा हजाराचं आमचं टार्गेट आहे. आम्ही दहा हजार लोकांना इथे आमचे जे भीम अनु अनुयायी आहेत, जे बाहेर गावून येतात आणि ज्या बाहेर गावून आल्यानंतर त्यांना त्यांना भूक लागते, तर सर्वात आधी त्यांना काय दिसतं तर आमचं हा स्टॉल. आणि ह्या स्टॉलमध्ये आल्यानंतर त्यांचं आम्ही त्यांना आम्ही जेवण पुरवतो. जेवण झालं की तुम्ही बघत असाल की आमचा माग बाजूलाच मोफत वैद्यकीय सेवा आहे. त्यात आम्ही त्यांना फ्री मेडिकल चेकअप करतो. त्या फ्री मेडिकल चेकअपमध्ये जनरल त्यांचा ताप, सर्दी, खोकला किंवा जनरल त्यांचं जे आजारपण आहे आम्ही त्याला त्यांना तिथे डिटेक्ट करतो आणि त्याच वेळेस आम्ही सोबत त्यांना औषधी पण देतो आहे. त्याचं आमचं टार्गेट आहे टोटल दहा हजार लोकं, दहा हजार अनुयायी जे येतात त्यांना आम्ही औषधीच्या रूपात आम्ही जी काही मदत करता येईल ते करतो. सोबतच माझ्या ज्या बंधू भगिनी आहेत आणि जे आपण आताच बोललात की भारताच्या कोनाकोपऱ्यातनं लोकं येतात, अतिशय गरीब आहेत, त्यांना माहिती नाही की त्यांना काय झालं आहे, त्यांना डोळ्यांचा प- आजार काय आहे त्यांना माहीत नसतो. तर आम्ही त्यांना इथे येऊन त्यांचा चेकअप करतो. बऱ्याचशा लोकांना दिसतं की त्यांना मोतीबिंदू झालेला आहे, त्यांना ह माहीत पण नसतं. त्याची माहिती आम्ही त्यांना देतो की बाबा रे, तुम्हाला मोतीबिंदू झाला आहे, तुमचं असं असं तुम्हाला ऑपरेशन करावं लागेल, तुमच्या गव्हर्नमेंटच्या तिथे स्टेट गव्हर्नमेंटला त्या पॉलिसीचा ते पण समजून सांगतो. आणि सोबत त्यांना नियर विजन आणि लॉंग डिस्टन्सचे जे दोन्ही चष्मे आहेत ते तिथे चेक करून आम्ही अ, जागेवर मोफत देत असतो. तर हा दरवर्षी पाच आणि सहा डिसेंबरला ह्याच ठिकाणी आमचे दोन दिवस हा स्टॉल असतो आणि ओ एन जी सीच्या माध्यमातून आणि All India S C S T असोसिएशनच्या वतीने आम्ही हा दोन दिवसाचा कार्यक्रम पार पाडत असतो. गेले तीस वर्षापासून आम्ही आमचा हा सतत अ, दरवर्षी आम्ही याचा हा प्रयोग करत असतो आणि दरवर्षी आमचा जो लोकसंख्या आहे, म्हणजे अ, जे अनुयायांना आम्ही मदत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो, तो वाढवत असतो. ह्या वर्षी आम्ही आमचा टार्गेट होता की पाच हजार लोकांना ह्यावेळेस अ, अ, झुणका भाकर वाटायची. पुढच्या वर्षी आम्ही तो अजून वाढवू, सात हजार किंवा दहा हजार लोकांना पर डे देऊ. आणि सोबतच मेडिकल असिस्टन्स म्हणजे मोफत अ, अ, म- मेडिकल सेवा सुविधा जो आम्ही ते देतोय, तुम्ही बघतच असाल, तुम्ही तुम्हाला तर दिसेल की लोक आमचे इथे येतात, अ, कार्ड बनवतात आणि फ्री ऑफ कॉस्ट आम्ही त्यांना मेडिसिन्स देतो आणि चष्मे पण देतो. हा असा आमचा स्टॉल आहे आणि तुम्ही ह्या आमच्या स्टॉलला आलात आणि आम्हाला भेट देऊन आमच्याबद्दल जाणून घेतलात, त्याबद्दल All India S C S T Employees Welfare असोसिएशनच्या तर्फे आणि ओ एन जी सीच्या माध्यमातून आम्ही तुमचे आभार मानतो. धन्यवाद. जय भीम.
तर हे होते रामटेके स- सर. त्यांनी ओ एन जी सीच्या मार्फत जे आहे ती एकंदरीत ह्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज पार्क या ठिकाणी भीम अनुयायांसाठी नेमकी काय सेवा किंवा कोणती सोय उपलब्ध करून देण्यात येते याबद्दलची माहिती दिलेली होती. ओ एन जी सी मार्फत अन्नदान सेवेसोबतच जे आहे ते आरोग्य सेवा सुद्धा पुरवण्यात येते. तर ह्या ठिकाणी आपल्यासोबत ओ एन जी सीचे काही डॉक्टर सुद्धा आहेत, त्यांच्याकडूनच नेमकं जाणून घेऊयात की भीम अनुयायांसाठी नेमकी ते काय सेवा पुरवतात. अ, सर, काय सांगाल तुमच्या या आजच्या ह्या सेवेबाबत आणि या तुमच्या ओ एन जी सीच्या स्टॉल बाबत?
अ, जय भीम सर्वांना. आमच्या कंपनीच्या ओ एन जी सीतर्फे आम्ही अ, ब- अन्नदान शिबिरासहित एक निशुल्क चिकित्सा शिबिर भरवतो दरवर्षी. त्यामध्ये आम्ही पेशंटना चष्मे आणि सोबत त्यांना जरुरी लागणाऱ्या ज्या अ, औषधं असतात, त्यांना जो काही त्रास असतो, म्हणजे ताप, सर्दी, खोकला, दुखणं जे काही असेल, जेवढं आमच्याने जमतं तेवढं आम्ही सगळे पुरवण्याचा प्रयत्न करतो. दरवर्षीपणे हा हा कार्यक्रम सहा पाच आणि सहा डिसेंबरला साजरा केला जातो आणि आम्ही भीम अनुयायांना जेवढी सेवा पुरवता येईल तेवढी पुरवण्याचा प्रयत्न करतो.
एक हजार पेशंट्सला मेडिसिन्स दिले गेलं आहे. त्याच्यामध्ये पॅरासिटामॉल, अँटीबायोटिक, आयरनचे सिरप, टॅबलेट्स ह्याचे बेनिफिट पेशंट्सनी घेतलेलं आहे.
आणि कोणत्या कोणत्या म्हणजे अ, कुठले कुठले पेशंट आले की आम्हाला कोणत्या काय काय होतं हे सांगा.
I drops जास्त मागतात, आयरन आणि विटॅमिन्सचे वगैरे टॅबलेट्स आणि सिरप जास्त मागतात, ते जास्त रिक्वायरमेंट असते त्यांची.
हे हे प्रमाण कुठल्या म्हणजे गावाखेड्यातून आलेले लोक?
येस येस गावाकडनं.
ॲनिमिक जास्त असतात ते, विटॅमिन्स आणि आयरनचं जास्त त्यांना म्हणजे रिक्वायरमेंट असतं.
मग ते दिवसभरात आज तुम्ही साधारणतः कितीचा टप्पा जो आहे तो तुम्ही गाठलेला आहे?
दोन एक हजार पेशंट झाले जवळजवळ.
आणि उद्याच्या दिवसाकरता?
तीन हजार, जवळजवळ पाच हजारचं टार्गेट असतं, तर आज तेवढे जरा पेशंट झाले.
अ, ह्या संदर्भातील किंवा राज्यातील इतर घडामोडी संदर्भातील विविध माहिती जाणून घेण्याकरता आपण आमच्या माय महानगर या यूट्यूब चॅनलला फॉलो करायला विसरू नका. त्यासोबतच सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडला असल्यास त्याला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. सोबतच आमच्या माय महानगर डॉट कॉमला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.